विशेष मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी स्पेशल ऑलिम्पिक चळवळ व्यापक करण्याच्या उद्देशानं स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र नाशिक विभागाच्या वतीनं सातपूरच्या ज्ञापमध्ये विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रबोधिनी विद्या मंदिर शाळेचे सचिव रमेश वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर, स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्राच्या अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, सेक्रेटरी रवींद्र कांबळे, अखिल भारतीय पुनर्वसन शिक्षण संस्थेचे सचिव सुहासिनी घोडके, एरिया डायरेक्टर भगवान तलवारे, स्पोर्ट्स डायरेक्टर जितेंद्र ढोले उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सभागृहाला संबोधित करताना डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांनी सरकारी यंत्रणा, संस्थाचालक आणि शिक्षकांच्या सहकार्यानं हा उपक्रम व्यापक करण्याचा प्रयत्न सुरू असून त्यामुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना मिळेल असा मानस व्यक्त केला.
नमस्कार. स्पेशल ऑलिम्पिक्स भारत किंबहुना स्पेशल ऑलिम्पिक्स ही एक चळवळ आहे जी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करते. बौद्धिकदृष्ट्या विकलांग म्हणजे इन इंटलेक्च्युअली डिसेबल मुलांचा विकास करण्यासाठी कार्यरत असणारी अशी ही संस्था आहे. एक ह्यामध्ये आज नाशिकमध्ये आम्ही इथे बो आलेलो आहोत. त्याच्यात सगळ्या संस्थाचालक आणि कार्य करणारे सगळे लोक, क्रीडा शिक्षक हे नाशिक डिव्हिजनच्या लोकांना इथे खास करून बोलावलेलं आहे आणि त्याच्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला अत्यंत मोलाची मदत केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना समजावून सांगतो की ज्याप्रमाणे आपल्याला शाळांमधून ज्या विद्यार्थी आहेत त्यांना खेळाद्वारे त्यांचा वैयक्तिक विकास कसा होईल, व्यक्तिमत्व विकास कसा होईल ते आम्ही सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आपण दोन पद्धतीने हा ह्या खेळांचं आयोजन करतो. एक म्हणजे परंपरागतरित्या जे नेहमीचे खेळ खेळले जातात ते फक्त बौद्धिकदृष्ट्या दिव्यांग मुलांमध्येच खेळले जातात आणि दुसरे म्हणजे युनिफाईड म्हणजे इन्क्ल्युझिव्ह, ज्याच्यामध्ये बौद्धिकदृष्ट्या दिव्यांग त्याचप्रमाणे सर्वसामान्य जे नॉर्मल मुलं आहेत, म्हणजे जर का वै शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर तर I Q level सत्तरच्या खालचे आणि I Q level सत्तरच्या वरचे अशा सर्व लोकांना एकत्रितपणे खेळून त्यांच्या टीम्स बनवल्या जातात आणि त्यांचे खेळ घेतले जातात.
तर जितेंद्र ढोले आणि हर्षदा बडगुजर यांनीही समयोचित मार्गदर्शन केले. आदिवासी भागातील विशेष मुलांकडे लक्ष केंद्रित करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं मत त्यांनी व्यक्त केलं.
अ, मॅडमने सांगितल्याप्रमाणेच कोशातून आपल्या विद्यार्थ्यांना काढून त्यांच्या पंखांना बळ देऊन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी जे मॅडम आपण कार्य करत आहात ते अतिशय उत्कृष्ट आहे. अ, आपल्या शिक्षकांना राष्ट्रीय स्तरपर्यंत क- कल्पना होती, राज्यस्तरपर्यंत, आता आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना नेणार आहात. अ, हे अ, ऐकून आम्हाला मला खूप आनंद झालेला आहे आणि आपण जी माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे ती निश्चितच मी पूर्ण करेन. अ, कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त मॅडमांना मी एक अ, अ, सांगेल की मॅडम, आमच्याकडे पाच टक्के सेस निधी असतो जो आपल्या अ, दिव्यांगांसाठी खर्च करायचा असतो. तर यावर्षी त्या पाच टक्के सेस निधीमधून आपण एक योजना घेतलेली आहे की जसे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरती जे दिव्यांग खेळाडू जातील त्यांना आपण अर्थसहाय्य देणार आहे. त्याला अर- आंतरराष्ट्रीय स्तरावरती जो जाईल त्याला एक लाख रुपये आपण अर्थसहाय्य देणार आहोत आणि जे राष्ट्रीय स्तरावरती जातील त्याला पंच्याहत्तर हजार आणि असे एक दोन तीन क्रमांकाचे आपण अर्थसहाय्य देणार आहोत.
या नाशिक शहराशी माझा संबंध गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आहे, जो आता संचालन करत आहे माझा मित्र धर्मा, एक क्रीडा शिक्षक, आज त्याच्यातला एक कवी आणि शायर सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळाला. आमचे मित्र डांबरे सर, हा कार्यक्रम लेट झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण काही लोकांना डुलक्या पण येत होत्या, त्यासुद्धा इथे निदर्शनास येत होतच. मित्रो, आपल्याला थोडंसं जागरूक व्हायचं आहे. माझे काही प्रश्न आहे, फक्त हात वर करायचे, हो म्हणायचं नाही तर नाही म्हणायचं.
दरम्यान अखिल भारतीय पुनर्वसन शिक्षण संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनीही भावी कार्याला सदिच्छा देऊ केल्या.
खरं तर मला सांगायला हा अतिशय आनंद होतो. मी एक विशेष शिक्षिका आहे आणि विशेष शिक्षक मी सचिव जरी असले सचिवाचा मला अभिमान नाही, विशेष शिक्षक असणं हे फार महत्वाचं असतं. आणि सगळे माझे विशेष शिक्षक जे काही तळमळीने काम करत असतात या सगळं प्रत्येक जण मला इथलं ओळखतंय आणि त्यामुळे मला हा आनंद होतो की आमची ही जी मुलं आहेत बागडणार आहेत, पुढे जाणार आहेत, काही ठराविकच गोष्टीसाठी त्यांनी हे केलेलं नाहीये. आणि त्याच्यामध्ये आपलं जे अबनॉर्मल मुलं आहे, ते जे कॅपॅसिटी कमी आहे ते आपल्या नॉर्मल मुलाबरोबर खेळणार आहे, हे किती मोठं आहे, खूप मोठी अचिव्हमेंट ही आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगणार आहे, माझी विनंती असणार आहे तुम्हाला सगळ्यांना, मी तर फक्त आशीर्वाद देण्यासाठीच आता आहे असं मला वाटतं. तुम्हाला सगळ्यांना मी घवघवीत आशीर्वाद देते, बेगाताईंपासून सगळ्यांना देते आणि जे काही जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचं नाव पुढे जाईल, जे आता दुसऱ्या क्रमांकावर आहे पुढच्या वेळेस ते नक्कीच पहिल्यावर जाईल असा माझा पूर्ण विश्वास आहे.
याप्रसंगी स्पोर्ट्स एक्सपर्ट्स कोशी सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत चौधरी, न्यापचे संचालक कलंत्री विनोद साळक, सुनील आढे, विकास केंगील, धनंजय पाठक, भास्कर पाटील यांनीही मार्गदर्शन केले. प्रीती घोडके आणि धर्मा सोनवणे यांनी सूत्रसंचलन केले. बैठकीच्या यशस्वीतेसाठी स्पोर्ट्स प्रशिक्षक ग्रेस विशाल घोडके, रवींद्र कांबळे आणि दीपाली पाटील यांनी परिश्रम घेतले.
श्री देवरे यांच्या वतीनं आयोजित स्नेहभोजनाचा लाभ उपस्थितांनी घेतला. एकंदरीत विशेष मुलांच्या सर्वांगीण विकासाला बळ देणारी ही बैठक मैलाचा दगड ठरली आहे. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.